सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
लेखी आश्वासनानंतर स्मशानघाट लक्षवेधी उपोषण मागे. देवळा राहुरी घाटात वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी येत्या 15 दिवसात तातडीच्या उपाययोजना केल्या जातील. तसेच कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून प्रकल्प अहवालचे काम युद्धपातळीवर सुरू असून सदर अहवालाचा प्रस्ताव राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या मुख्य कार्यालयात पाठवण्यात येणार आहे. तो प्रस्ताव मंजूर होताच घाटातील नवीन रस्त्याचे काम लवकरच हाती घेण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासनानंतर प्रेस क्लब उमराणे व चिचवे ग्रामस्थांनी छेडलेले स्मशानघाट हे लक्षवेधी उपोषण मागे घेतले आहे. गेल्या 15 वर्षापूर्वी सोमा कंपनीतर्फे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3चे चौपदरीकरण करण्यात आले. हे चौपदरीकरण होताना चांदवड तसेच देवळा तालुक्याच्या हद्दीतील राहुरी घाटाचेही चौपदरीकरण करण्यात आले होते. मात्र हा रस्ता बनवताना घाटाच्या पायथ्याजवळ तीव्र उतार व वळण देण्यात आल्याने बहुतांशी वाहन चालकांचा वाहनावरील ताबा सुटून तसेच ब्रेक फेल होऊन या ठिकाणी वारंवार अपघात होतात. गेल्या 15 दिवसापूर्वी याच वळणावर गॅसचा ट्रक उलटल्याने भीषण अपघात झाला होता. या ठिकाणी वारंवार अपघात होऊन आतापर्यंत शेकडो निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. या पुढील काळात अपघात होऊन जीवितहानी होऊ नये यासाठी राहुरी घाटाच्या पायथ्याशी असलेल्या तीव्र वळणावर सरळ रस्ता करण्यात यावा. तसेच राहुरी घाटापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिचवे गावाजवळही वारंवार अपघात होत असल्याने तेथेही रस्ता रुंदीकरण करून उड्डाणपूल करण्यात यावा. तसेच रस्त्याच्या दुतर्फा पददिवे लावण्यात यावेत आदीसह विविध मागण्या संदर्भात राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे लक्ष वेधण्यासाठी प्रेस क्लब उमराणे, चिचवे, सांगवी, उमराणे, तिसगाव, कुंभार्डे, गिरणारे आदी गावातील ग्रामस्थांच्या वतीने शनिवार दिनांक 4 रोजी सकाळी 10 वाजता राहुरी घाटाजवळील हनुमान मंदिराजवळ प्रतिकात्मक स्मशानघाट उभारून लक्षवेधी उपोषण छेडण्यात आले.